नमस्कार मित्रांनो, जय हिंद. मित्रांनो, तुमच्यासमोर एक उदाहरण आहे बघा. 10 अधिक 10 बरोबर 1005, 12 अधिक 12 बरोबर 1445, 17 अधिक 17 बरोबर 2895, तर 24 अधिक 24 बरोबर किती असा प्रश्न आहे. आणि त्याचे पर्याय सुद्धा तुमच्यासमोर दिले मित्रांनो. पहिला पर्याय 3615, 5295, 5765, 3245. तर आपल्या मित्रांनो या पर्यायातलं योग्य उत्तर काय हे शोधायचं आहे. गणितावर आधारित जे रिझनिंगचे प्रश्न असतात ते प्रश्न सुद्धा सर तुम्ही या व्हिडिओमध्ये घेत जा असा खूप साऱ्या जणांचा आग्रह होता आणि म्हणून मित्रांनो मी आपल्या ह्या व्हिडिओमध्ये रिझनिंगच्या या टाईपच्या प्रश्नाचा सुद्धा समावेश केला आहे. आजचा व्हिडिओ पाहिल्यानंतर मित्रांनो तुम्हाला 100% खात्री होऊन जाईल की रिझनिंगचे प्रश्न हे एकाच प्रकारचा प्रश्न जरी असला तरी सुद्धा किती वेगवेगळ्या टाईपने विचारले जातात. तर तुमच्यासमोर हा जो एकच प्रश्न दिसतोय मित्रांनो, हा जो प्रश्न दिसतोय हाच प्रश्न मी 5 वेगवेगळ्या प्रकारे तुम्हाला समजावून सांगणार आहे आणि त्याची प्रत्येक वेळी उत्तर सुद्धा वेगळी असणार आहे. तर तुम्हाला त्यामुळे लॉजिक कसं असतं, तर्क कसा लावायचा हे याचा जरा अंदाज येईल. तर चला मित्रांनो, आजचा व्हिडिओ सुद्धा तुमच्यासाठी महत्त्वाचा असणार आहे. वेळ अजिबात वाया घालवणार नाही मित्रांनो, परंतु गणित कसं सोपं होईल हे समजावून देण्यासाठी आपल्या चॅनलवर मी नेहमी तुमच्यासाठी अशा महत्त्वाच्या टॉपिकवर व्हिडिओ घेऊन येत असतो. त्यामुळे मित्रांनो तुमच्याकडून चॅनल जर सबस्क्राईब करायचं राहून गेला असेल तर चॅनल पहिल्यांदा सबस्क्राईब करून ठेवा. चला समजावून घेऊया एकच प्रश्न 5 वेगवेगळ्या प्रकारे कसा येऊ शकतो. Let get started. मित्रांनो, ज्यावेळेस रिझनिंगचे जे प्रश्न असतात त्या प्रश्नांच्या बाबत विचार करताना सर्वात पहिल्यांदा पर्याय पहा आणि समोर प्रश्न दिलेला आहे त्याचं निरीक्षण करा. इथे तुम्हाला तर्क लावायचा असतो, लॉजिक लावायचं असतं, त्याशिवाय याच्यातलं उत्तर आपल्या लक्षात येणार नाही. बघा इथं तुम्ही जर लक्षात घेतलं 10 अधिक 10 बरोबर इथं 1005 दिसत आहे, इथं 1445 आहे, इथं 2895 आहे. थोडासा विचार जर केला पर्यायाचा सुद्धा तर इथं बघा काय दिसतंय तुम्हाला, 361 दिसतंय, इथं 529 दिसतंय, 576 दिसतंय, 324 दिसतंय. म्हणजे तुमच्या इथं लगेच लक्षात येतं लॉजिक कसं लावायचं हे पाहिल्यानंतर लगेच लक्षात आलं पाहिजे की या सर्व वर्गसंख्या आहे. पुन्हा एकदा सांगतो बघा, 361 19चा वर्ग आहे, 529 सुद्धा वर्गसंख्या आहे, 576 वर्गसंख्या आहे, 324 सुद्धा वर्गसंख्या आहे. इथं 100 ही वर्गसंख्या दिसते बघा, इथं 144 ही वर्गसंख्या आहे, 289 ही सुद्धा वर्गसंख्या आहे. याचा अर्थ मित्रांनो 10 अधिक 10 बरोबर 1005 होऊ शकत नाही, परंतु 10 आणि 10 या दोघांवर अशी काहीतरी क्रिया केली की 100 उत्तर मात्र नक्की येईल. आणि अजून एक गोष्ट तुमच्या लक्षात येईल बघा, इथं सगळ्या ठिकाणी 5 5 आहे, म्हणजे हा आपला एक्स्ट्राचा 5 टाकून दिलाय.
त्याचा भक्कम पुरावा म्हणजे पर्याय सुद्धा सगळ्या ठिकाणी तुम्हाला 5 5 दिसेल बघा. याचा अर्थ हा 5 जास्तीचा आहे, त्याचा तिथं काहीही संबंध नाही. म्हणजे तुम्हाला इथं सहज लक्षात येईल की इथं उत्तरामध्ये सुद्धा तुमचा 5 येणारच आहे. आता उरलेले 3 अंक, उरलेले 5च्या पुढचे जे अंक आहेत ते कोणते असणार, तर त्या सगळ्या वर्गसंख्या दिसत आहे, बरोबर. म्हणजे या दोघांवर अशी काहीतरी क्रिया केल्यानंतर इथं 100 येतोय, तर तुमच्या लक्षात येईल 10 ने 10ला गुणलं का 100 येतो, म्हणजे 10चा वर्ग. लॉजिक लक्षात आल्याबरोबर ते चेक करून पहा. 10चा वर्ग 100, इथं 12 गुणिले 12 करा म्हणजे 12चा वर्ग 144 येतो. 17 गुणिले 17 करा 289, 17चा वर्ग आहे. म्हणजेच मित्रांनो हे तिन्ही ठिकाणी जी क्रिया सेम होते तीच क्रिया इथं होणार आहे. 24 24चा वर्ग, बरोबर. 24 आणि 24चा गुणाकार म्हणजे 24चा वर्ग. तुम्ही म्हणाल सर 24चा वर्ग पाठ नाही आमच्या, मी तुम्हाला वर्ग कसा करायचा याची ट्रिक सांगितली. काय करायचं, ह्या 4चा वर्ग करा, 4 चौक 16, बरोबर. एक हातचा आला. आता या तिघांचाही गुणाकार आहे, या तिघांचाही गुणाकार करा, 4 2 8, 8 2 16 आणि 1 17, पुन्हा एक हातचा आला. आता हे शेवटचा जो दशकाचा अंक आहे त्याचा वर्ग करा, बे दुने 4 आणि 1 5, 576. याचा अर्थ इथं 576 येणार आहे. हा 5 जास्तीचा आहे मित्रांनो. आलं लक्षात? एकदम सहज उत्तर मिळतं आपल्याला. आता तुम्हाला याच्याही पुढे जाऊन सांगतो, तुम्ही वर्ग करत बसले की नाही इथं वर्ग करायची गरज नाही पडणार मित्रांनो. थोडीशी अजून ट्रिक वापरू, थोडासा अजून वेळ कमी करू आपण. कसा, इथं तुम्हाला 24चा वर्ग करायचा आहे. 24चा वर्ग करताना तुम्हाला माहिती आहे 24 गुणिले 24 करावं लागतील, बरोबर. आता वर्ग करण्याची ट्रिक तर तुम्हाला सांगितलीच आहे, त्या पद्धतीने गेले तरी काही अडचण नाही, परंतु अजून सोपं सांगतो. फक्त 4 4चा गुणाकार करा, 4 चौक 16, याचा अर्थ इथं एकक स्थानी 6 येणार आहे ना, मग इकडं 5 आणि इकडं 6, पर्याय कुठे दिसतोय बघा 65 हे आहे, म्हणजे हा पर्याय तुमचा बरोबर आहे. झालं उत्तर, वर्ग करत सुद्धा बसलो नाही आपण. आलं लक्षात मित्रांनो? रिझनिंगचे प्रश्न फक्त परीक्षेत सोडवायला मजेशीर नसतात मित्रांनो, असेही सोडवायला खूप मजेशीर असतात. आता मी तुम्हाला हा एक प्रश्न समजावून दिला, तुम्हाला अजून 4 प्रश्न समजावून सांगणार आहे, पण प्रश्न मात्र सेम असणार आहे, संख्या मात्र मी सेम घेणार आहे आणि त्यातच खरी गंमत दडली. तिथं प्रत्येक वेळी लॉजिक कसं बदलत जातं हे मी तुमच्या लक्षात आणून देणार आहे. पुन्हा एकदा संख्या त्याच आहे बघा मित्रांनो, 10 अधिक 10, 12 अधिक 12, 17 अधिक 17, 24 अधिक 24, परंतु इथं लॉजिक बदललेलं आहे. कसं बघा, 10 अधिक 10 बरोबर इथं 45 घेतले मी, 12 अधिक 12 365, 17 अधिक 17 2565, तर 24 अधिक 24 बरोबर किती, असा हा प्रश्न आहे. इकडं पर्याय दिसत आहे. आता अगोदरच्या उदाहरणामध्ये तुम्हाला समजावून दिल्यामुळे इथं तुमच्या चटकन लक्षात येईल. इथं प्रत्येक ठिकाणी उत्तरामध्ये एकक स्थानी 5 आहे आणि पर्यायामध्ये सुद्धा एकक स्थानी 5 आहे. याचा अर्थ हा 5 आयता उसना आणून ठेवलेला आहे, त्याचं काही काम नाही तिथं, पण तो बळजबरी आणून ठेवला आहे फसवण्यासाठी. राहिला प्रश्न ह्या 5च्या ह्या बाजूला डाव्या बाजूला कोणत्या संख्या असणार एवढाच. पुन्हा एक लॉजिक लावा, पुन्हा जरा विचार करा मित्रांनो, लक्षात येईल तुमच्या पर्यायामध्ये इथं 144, 12चा वर्ग, 9चा वर्ग 81, 13चा वर्ग 169 आणि 256 या सगळ्या वर्गसंख्या आहे. इथं सुद्धा वर्गसंख्या आहे बघा, 5 जर सोडून दिला तर 4 ही वर्गसंख्या आहे, 36 वर्गसंख्या आहे, 256 वर्गसंख्या आहे. आता काय करायचं, याचा अर्थ या दोन संख्यांवर अशी काहीतरी क्रिया केली की उत्तरामध्ये जो वर्गसंख्या उत्तर येत आहे. मग इथं 4 उत्तर कधी येऊ शकतं, इथं 4 आलाय ना, मग असं ह्या दोन संख्यांचा असा कसा वर्ग केल्यानंतर उत्तर 4 येईल, तर इथं 1 दिसतो आणि 1 दिसतो बघा, 1 अधिक 1 बरोबर 2 होतात, 2चा जर वर्ग केला तर 4 येतो. एक समजलंय तुम्हाला, तेच पुढे चेक करून बघा. बघा आता इथं काय केलंय, 1 आणि 1 यांची बेरीज केली, 2चा वर्ग 10 आहे ना, तर 1 अधिक 0 अधिक 1 अधिक 0 या सर्वांची बेरीज 2 येते. आलं लक्षात मित्रांनो? मग इथं सुद्धा तसंच सर्वांची बेरीज म्हणजे 1 अधिक 2 अधिक 1 अधिक 2 म्हणजे ह्या अंकांची बेरीज करा आणि त्याचा वर्ग करा. बघा इथं केलं तसं केल्यानंतर 2 येतोय, 2चा वर्ग 4 पुन्हा येतोय आपला, तेच सेम इथं करून बघू, 2 आणि 1 3 होतात, 2 आणि 1 3 होतात, 3 आणि 3 परत 6 होतात, 6चा वर्ग 36, म्हणजे हे बरोबर येतंय आपल्या लॉजिकनी. पुढे पुढे जाऊया, 7 आणि 1 8 होतात, 7 आणि 1 8 होतात, 8 आणि 8 16, 16चा वर्ग 256 बरोबर आहे. याचा अर्थ इथं सुद्धा ह्या 24 मधले जे अंक आहेत 2 आणि 4 6 आणि हे 2 आणि 4 6, 6 अधिक 6 12चा वर्ग हा असणार आहे. 12चा वर्ग तुम्हाला माहिती आहे 144 आणि तो लिहून टाका. 5 तर आपोआपच आलेला आहे, तो काही कामाचा नाही, पण फसवण्यासाठी तो दिलेला आहे. हे जे उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 हे झालं तुमचं उत्तर. अगोदरच्या उदाहरणामध्ये ज्या संख्या होत्या त्याच संख्या मी इथं घेतल्या, परंतु इथं लॉजिक वेगळं आहे. इथं जी उत्तर आली आहे ती वेगळ्या कारणाने आली आहे मित्रांनो. ही सर्व लॉजिक तुम्हाला लावता आलं पाहिजे. पुन्हा एकदा मी पुन्हा त्याच संख्या घेणार आहे, पुन्हा या आपण जे समजावून घेतलं त्यापेक्षाही वेगळं लॉजिक कसं असू शकतं ते समजावून घेऊ. ह्या व्हिडिओचा उद्देश आहे मित्रांनो की रिझनिंगचे जेव्हा प्रश्न येतात त्यावेळेस तुम्हाला एखाद्या विशिष्ट टॉपिक शिकवलेल्या टॉपिकवरच तो प्रश्न असेल, त्याचं उत्तर तुम्हाला सोडवता येईल असं नाही. या व्हिडिओचा उद्देश आहे मित्रांनो की तुम्हाला तर्क लावता यावा, तुमच्या अंगवळणी पडावा की इथं काय तर्क असू शकतो याचा एक सराव व्हावा, हा या व्हिडिओचा उद्देश आहे मित्रांनो. आणि मला खात्री आहे की तुमचा नक्की सराव होईल. पुन्हा एकदा मी त्याच संख्या घेणार, पुन्हा एकदा नवीन प्रश्न घेणार, पुन्हा नवीन प्रश्न आहे तुमच्या समोर. बघा मित्रांनो, आता मात्र तुमच्या चटकन लक्षात येईल, इथं 7 7 7 दिसतोय, बरोबर की नाही? इथं कोणते अंक येऊ शकतात फसवण्यासाठी? हा 7 चा आणि या सगळ्या क्रियेचा काही संबंध नसणार. सगळ्या ठिकाणी 7 दिसतोय याचा अर्थ प्रत्येक वेळेस उत्तरात 7 तर एकक स्थानी येऊ शकत नाही, म्हणजे तो 7 बळजबरीने आणलेला आहे, तो 7 एकक स्थानी असणारच, बरोबर. आता पुढे काय, पुढे बघा, इथं 7 सोडल्यानंतर कोणती संख्या उरली? 121, पुन्हा वर्ग आहे कुणाचा तरी, 225 वर्ग आहे, 625 वर्ग संख्या आहे. उत्तरात सुद्धा पहा, 7 सोडल्यानंतर 36 जे उरले ती सुद्धा वर्गसंख्या आहे, 256 सुद्धा वर्गसंख्या आहे, ही सुद्धा वर्गसंख्या आहे, वर्गसंख्या आहे.
म्हणजे ह्या 10 आणि ह्या 10वर अशी काहीतरी क्रिया केली की जे उत्तर येतं ती वर्गसंख्या येते. मग करून बघा, विचार करा. इथं 121 आलाय, 121 हा 11चा वर्ग आहे आणि आता लगेच तुमच्या लक्षात येईल बघा, 11चा वर्ग आहे ना, याचा अर्थ 10 आणि हा 1 घेतलाय 11, असा जर विचार केला तर 10 आणि 1 11, याचा अर्थ नंतरची जी संख्या आहे ती त्यातला फक्त अंक घेतले, बरोबर, 1 घेतलाय, 1 आणि 0 असं म्हणू आपण. म्हणजे नंतरची जी संख्या आहे तिच्या अंकांची बेरीज यामध्ये मिळवली. 10 आणि 1 11, 11चा वर्ग 121 बरोबर येतंय. मग इथं 12 आणि हा जो नंतरची जे अंक आहे याची बेरीज 2 आणि 1 3 होतात, 12 आणि 3 15, 15चा वर्ग 225 म्हणजे बरोबर येतंय. आता याची बेरीज करा आणि ती याच्यात मिळवा, 7 आणि 1 8 होतात, 8 ह्याच्यात मिळवा, 17 मध्ये 8 मिळवले 25 झाले, 625 बरोबर येतंय. येतंय लक्षात मित्रांनो. आता तसंच इथं करावं लागेल, ह्या अंकांची बेरीज 4 आणि 2 6, 24 मध्ये 6 टाका, 30 झाले, 30चा वर्ग झोपेत सुद्धा सांगू शकतो आपण, 30चा वर्ग 900, 3चा वर्ग 9 करा फक्त आणि 2 0 ठेवून द्या, बरोबर 9007. पर्यायामध्ये उत्तर बघा, इथं पर्याय आहे. आहे की नाही मित्रांनो गंमत? संख्या मी त्याच ठेवले बघा, 10 अधिक 10, 12 अधिक 12, 17 अधिक 17, 24 अधिक 24, परंतु दिलेल्या सर्व उदाहरणांमध्ये प्रत्येक वेळी लॉजिक वेगळं होतं, त्या लॉजिकचा सराव व्हावा म्हणूनच हा व्हिडिओ तुम्हाला दिलाय मित्रांनो. अजून मित्रांनो मी एक उदाहरण घेणार आहे, ते सुद्धा समजावून देतो, आणि एक उदाहरण याच संख्यांवर आधारित अजून एक उदाहरण मी तुम्हाला सरावासाठी देणार आहे. तुम्ही त्याचा सराव करायचा आहे, सोडवायचा आहे आणि त्याचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये लिहायचं आहे. पण त्या अगोदर अजून एक उदाहरण समजावून घेऊ, अजून वेगळं लॉजिक कसं लागू शकतं तेही समजावून घेऊ. रिझनिंग संबंधीचे जेही प्रश्न असतात मित्रांनो ते शक्यतो गोंधळात टाकणारे असतात. तर मित्रांनो गोंधळात अजिबात पडायचं नाही. निरीक्षण केल्यानंतर आपल्याला थोडा का होईना अंदाज आल्याशिवाय राहत नाही. त्यातला पहिला अंदाज तर तुम्हाला लगेचच येईल, ज्याचा सराव आपण अगोदरच्या काही उदाहरणामध्ये केला. काय, प्रत्येक एकक स्थानी शून्य दिसतो, याचा अर्थ हा शून्य जास्तीचा आहे, बरोबर की नाही? मग हा शून्य जास्तीचा आहे हे कळल्याबरोबर उरलेल्या संख्यांचं निरीक्षण करा. 8, 216 आणि इथं 4096 आहे. आता निरीक्षण केल्यानंतर तुमच्या लक्षात येईल इथं 8 कधी होऊ शकतात, इथं 10 आणि 10 यावर अशी कोणती क्रिया केल्यानंतर 8 होईल. संख्या खूप मोठ्या गतीने वाढत गेल्या बघा, इथं 80 होती, इथं 2000 झाली, इथं डायरेक्ट 40,000 झाले. याचा अर्थ इथं अशा गतीने संख्या वाढताना जर दिसत असल्या तर बऱ्याच वेळा त्या ठिकाणी घन केलेला असतो. एक थोडासा अंदाज देण्यासाठी मी तुम्हाला सांगतो. आता घन केलेला असतो याचा अर्थ 8 हा घन असणार, 8 हा 2चा घन आहे, म्हणजेच याचा अर्थ 1 आणि 1, इथं 1 दिसतो 1, याचा अर्थ 1 अधिक 1 बरोबर 2चा घन इथं केलेला दिसतोय आणि 0 जास्तीचा आहे.
मग इथं 216 हा कुणाचा घन आहे? तर 216 हा 6चा घन आहे. एक जनरली माहीत असतं आपल्याला 10 पर्यंतचे घन, 6चा घन आहे. मग बघा इथं हे 2 आणि 1 3 होतात, 2 आणि 1 3 होतात, 3 अधिक 3 बरोबर 6चा घन होतोय. म्हणजे इथं या दोन ठिकाणी जे लॉजिक आपण लावतोय त्याच लॉजिकने इथं उत्तर बरोबर येत आहेत. याचा अर्थ इथं 7 आणि 1 8, 7 आणि 1 8, 8 अधिक 8 बरोबर 16चा घन म्हणजे 4096 असला पाहिजे. आणि हे जर बरोबर आलं तर आपण लगेच याच्या अंकांची बेरीज करून त्याचा घन करू. झालं. आता 16चा घन 4096 आहे का हे कसं चेक करायचं? तर तुम्हाला माहिती आहे मित्रांनो 256 हा 16चा घन आहे, 16चा वर्ग आहे, बरोबर की नाही? याला अजून एकदा 16 ने गुणलं की तुम्हाला 16चा घन मिळेल, बरोबर? मग 16 सक 96 होतात, 9 हातचे आले, 16 पंचे 80, 9 89 होतात, पुन्हा 8 हातचे आले, 16 दुनी 32 आणि 8 40 झाले बघा 4096. काय लागलं 16चा घन करायला? आपल्याला ट्रिक माहीत असल्या ना पटकन जमतं. बघा 4096 आलाय 16चा घन, याचा अर्थ इथं 4 आणि 2 6 होतात आणि हे 4 आणि 2 6, 6 अधिक 6 बरोबर 12चा घन इथं लिहावा लागणार. आता 12चा घन कसा काढणार? तर तुम्हाला माहिती 12चा वर्ग 144 आहे, त्याला गुणिले 12 करा. आता 12ने गुणून बसू नका, एकच स्थानच्या अंकाचा गुणाकार करा, 4 दुने 8, याचा अर्थ इथं 8 येणार. बघा 80 आहे का कुठं? इथं सगळ्या ठिकाणी 80 आहे. पुन्हा गडबड केली की नाही तुमची? आता थोडंसं पुढे जाऊ. आता मात्र इथं फक्त 80 असतं तर तुमचं उत्तर झालं होतं, पण तसं नाहीये. तुम्हाला फसवण्यासाठी अजून वेळ लावण्यासाठी मुद्दाम ती 80 सगळ्या ठिकाणी दिलीच आहे. मग काय करा, आता गुणाकारच करून घ्या. 12 चौक 48 होतात, 4 हातचे आले, 12 चौक 48 आणि 4 52 होतात, 5 हातचे आले. आता 12 एका 12 आणि 5 17, 17 28 इथं उत्तर आहे का बघा बरं, 17 28. तर इथं बघा 17 28 आहे आणि 0 जास्तीचा, तर पर्याय क्रमांक 1 हे झालं तुमचं उत्तर. एकाच प्रकारच्या संख्या घेऊन मित्रांनो रिझनिंग संबंधीचे 4 प्रश्न मी तुम्हाला समजावून दिले. हे चारही प्रश्नामध्ये वेगवेगळा तर्क लावायचा होता मित्रांनो. तर्क लावण्यासंबंधीचा सराव व्हावा हा या व्हिडिओचा मागे उद्देश होता. तुम्हाला ह्याच टाईपचा प्रश्न येईल असं नाही, कदाचित संख्या तुम्हाला जर सेम ह्याच दिल्या तर अजून वेगळा तर्क लावून सुद्धा इकडे वेगळी उत्तर असू शकतात. रिझनिंगमध्ये कोणता प्रश्न कशा पद्धतीने येईल हे त्यावेळी त्या सत्सद्विवेक बुद्धीला अनुसरून आपण त्याचा शोध लावायचा आहे, त्याचं उत्तर शोधायचं आहे. परंतु त्याचा सराव आपल्याला जर असला तर उत्तर शोधणं सोपं होऊन जातं. त्याचा तर्क लावण्यासाठी काही छोट्या छोट्या ज्या गोष्टी होत्या त्या मी ह्या व्हिडिओत तुम्हाला समजावून दिल्या. सराव म्हणून मित्रांनो एक उदाहरण मी तुम्हाला देणार आहे, संख्या त्याच असणार आहे, तुम्ही त्याचा तर्क लावायचा, उत्तर कमेंट बॉक्समध्ये लिहायचं. आणि मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला विसरायचं नाही अजिबात. तुम्ही किती लाईक करता त्यावरून समजेल मला की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला की नाही. माझ्याकडून तुम्हाला दिलेला व्हिडिओ आवडला की नाही आवडला हे समजण्याची एकदम सोपी आयडिया आहे माझ्याकडं. कोणती माहिती? तुम्ही आपल्या व्हिडिओला किती लाईक करतात ना त्यावरून लगेच कळून जातं की मला तुम्हाला दिलेला व्हिडिओ आवडला की नाही.
तर तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. खूप जास्त लाईक जर आले मित्रांनो तर रिझनिंग संबंधीचे प्रश्न सुद्धा मी आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला हे चॅनलवर देत राहीन. तर चला बरं मित्रांनो, ज्याला कोणाला व्हिडिओ आवडला असेल त्याने लाईक करून टाका. चॅनल सबस्क्राईब करायचं राहून गेला असेल मित्रांनो तर चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, कारण मित्रांनो आपल्या चॅनलवर गणित एकदम सोप्या पद्धतीने समजावून दिलं जातं. आता व्हिडिओच्या एकदम शेवटच्या भागामध्ये तुम्हाला सरावासाठी उदाहरण देतोय. तर मित्रांनो हा प्रश्न तुमच्या सरावासाठी आहे. प्रश्न गोंधळात टाकणार आहे मित्रांनो, परंतु लॉजिक लावा, तर्क लावा आणि याचं उत्तर शोधा. उत्तर शोधल्यानंतर आपल्या कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. तुमचं उत्तर बरोबर असेल तर त्याला मी नक्की लाईक करीन. बघा इथं 815 उत्तर दिसतंय, 12 अधिक 12 सुद्धा 815 आहे, 17 अधिक 17 सुद्धा 815 आहे, 24 अधिक 24 बरोबर किती? कन्फ्यूज करणारं उदाहरण आहे मित्रांनो, परंतु अजिबात घाबरायचं कारण नाही. थोडासा विचार केल्यानंतर याचं उत्तर तुम्हाला नक्की जमेल मित्रांनो, काळजी करू नका. आणि तुम्हाला जर उत्तर जमलं नाहीच मित्रांनो तर याचं उत्तर मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्की देईन. तर चला याचं उत्तर सोडवा आणि कमेंट बॉक्समध्ये पटपट लिहा. व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करायचं राहून गेला असेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या किमान 5 मित्रांना शेअर करायला विसरू नका. चला तर मित्रांनो लवकरच भेटूया अशाच एखाद्या महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, जय हिंद.